मग हा ना, आता शेवट.
तू काय घेते?
ते बोलतात बघ इकडे आम्ही काय बंगल्यावरूनच जातो ना.
धर, हे टाक, चल म्हणा, जाऊ दे आता.
हा.
ते बोलतात
ती माकल्या घेते आई. कुणाला माकल्या?
त्या माकल्या कुणाला?
मागले घेतले ते बघ चांगले.
अरे त्या
त्या
माकल्या कशा आहेत?
बट्यावाल्या आहेत.
माकल्या नको, त्या माग तुम्ही चांगले घेतले
नको, तेच चांगले आहेत.
त्या तिला ना
हा बघ ना, त्या त्या निघतात.
ते चांगले आहे.
ह्याच चांगले ते.
आई, ही घे त्यापेक्षा सुकट ही.
ए, मग यातलीच सुकट दे.
नाही, हे बघ ना, त्यांना पण फुगे आले कसले ते. ते ते साफ केलंच ना तर काहीच नाही भेटत खायला.
100ची काय सांगताय, 100चीच घेत ऐकतेच नाही.
त्या माकल्यांमध्ये
हा तेच.
आपण करतो तर आपल्याला माहित पडतात ना.
ते बापाला का म्हणतो आपण धनावी कोण असते आपण.
नाही ते काय घ्यायला काय 1000 रुपयाची मोत सुकटच घेऊन जातो आम्ही मुंबईला. ही कशी आहे?
ही चांगली लागते, हिचा रस्ता चांगला लागतो.
चल आता साष्टांग नमस्कार गो आहे.
नको तर टाक, टाक.
जा, पाया पडते तुझ्या.
ही कशी आहे मावशी?
100ला
ते बघ, असले असले.
हा,
हा, अशी
हा,
असल्या असल्या पाहिजे माकल्या.
ही चांगली लागते.
असल्या पाहिजे.
मग तू तर आणत नाही, मी तुला पैसे दिला.
नाही हो आता, नाही हो आता.
ते मागं आणलेल्या मागं विकल्या ना एकदम
तुला का मी आणि ठेवून
तुला मी
पांढऱ्या पांढऱ्या चांगल्या, म्हणजे
नाही पण
आवरा पैसे.
बोंबील दिसतच अशा होत्या.
ठेवणार आहे काय सांग मला.
आणि बाटे बिटे हे बाटे त्याच्यात आहेत ना ते नव्हते.
मग आम्ही याच्या पुढे आणत होतो ना, पण नाही करता त्याला काय करणार.
ते बाटेवालेच नको.
मी याला बोला निवडून घेत आहे.
तेच नको तर ते चोलायला मग ते तोंडात पण राहिली जा.
राहिली पाहिजे. ती ना ती बाटेवाली आहे ना भाऊजी.
हो. ही सुकट चांगली, हिचा रसा मस्त होतो.
हम्म.
ते 200 रुपयाची भेटणार.
ते व्हिडिओ करतात म्हणून सांगते.
नको.
गावात आली सुकी मच्छीवाली मच्छी विकायला, तर आईने घेतली सुकी मच्छी.
जा लवकर ये मग. ही घे त्या आईचं. मी नाही बघाई.
तर नमस्कार मंडळी, कोकणातल्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, गावात आली होती सुकी मच्छी विकायला, तर आईने थोडीशी कोलम घेतलेली आहे, बाग्या आणि बोंबील. त्याच्यानंतर मग आई म्हटली चल आता भाकरी खाण्याच्या अगोदर शेतावरून जाऊन येऊ, कारण का तर फेरी मारायला. तर परत एकदा 2 दिवसानंतर ब्लॉग बनवतो आहे. तर चला मंडळी, आज आमची म्हणजे शेती आहे गरग्याची फणस, त्या बाजूला आलो आहे. तर हा फिरण्याचा जरा वेगळाच अनुभव असतो आणि काल एवढा प्रचंड पाऊस पडला आहे ना, बापरे. कारण का वीज आणि वारा वगैरे असा प्रचंड पाऊस पडला 12च्या आसपास, आणि पूर्ण बघा मातीचा सुगंध सुटला आहे. पण बघा एवढा म्हणजे जबरदस्त पाऊस पडला, कारण का आणि त्यामुळे आंब्यांची जोडी नासधूस पण झालेली असेल. तर आई बोलतं चल राऊंड मारून ये, काय बघायला भेटतोय काय. तर त्यानिमित्ताने आलो आहे. तर चला बघू आज कशा प्रकारे हा व्हिडिओ बनतोय. बघा इथे कधी बांधलास आई हा? आईने हा आंबा बांधून घेतला होता, पण मस्त झाला ना, जगला तो.
मस्त झाल्या या खुट्या जगल्या.
तर बघा आईने गेल्या वर्षी आंबा बांधला होता पण जगलाय. आता काय माहीत आमची पिढी हा मोठा होताना बघल, बरोबर ना आई?
हा.
ही कोणी फाटी फोडलेत?
आपली साईड ह्याची.
अच्छा, हा आंबा लावला बघा, अशा कलमीचा आंबे लावतात.
चांगला झाला.
चांगला जगलाय मस्तपैकी. आणि काल पाऊस पडलाय तर जरा जपून चला बघू. त्या आंब्यावर आई काहीच ना आंब. हा इकडं आप्पाचा आंबा बघू चला. तर बघा एवढ्या काजूच्या बिया साठवल्यात, एवढ्या तरी एवढ्या काजूच्या बिया भेटल्या या आमच्या कंपाऊंडातून. आणि रात्री पाऊस पडलेला आहे तर मला वाटलं भरपूर भेटेल, पण लोकं आले असतील आणि घेऊन गेले असतील. तर आमच्या कंपाऊंडातून एवढ्या तरी काजूच्या बिया भेटल्यात. तर शोधतोय थोड्या. बघा या करवंदाच्या फांदीवर रात्रीचा पावसाचे थेंब आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. इतका चिक्कार पाऊस पडला होता आणि पूर्ण जमीनसुद्धा ओली झालेली आहे. तर बघा हा एक आमच्या काकांचा म्हणजे आप्पांचा आंबा आहे, पण त्याच्यावर पण काय आंबा दिसत नाही. कदाचित इकडं कोण येत नाही त्याच्यामुळं राहिले नसेल किंवा आला पण नसेल. आणि तिकडं आहे केले आंबा, केले आंबा पण जबरदस्त येतो. तर बघा आईने फाटी फोडली तर बोलते आल्यावर शेतावर फेरफटका मारायला तर फाट्यांचा एक गोयला घेऊन जाऊ. आमच्याकडे गोयला भारी, तुमच्याकडे काय बोलतात नक्कीच कमेंट करून कळवा. कारण का बघा ही फाटे आहेत. तर आई आता बोलते वेल घेतली ना तिने, तर बोलते गोयला घेऊन जाऊ एक फाट्यांची भारी. आई काल पाऊस पडलाय तर हात व्यवस्थित टाक, वरची वरचीच घे. डोंगराची काळी मैना बघा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते, पण खाऊ नाही शकत. आता पाऊस पडलेला आहे तर थोडंसं ते त्यांना ऊन लागायला लागेल, नाहीतर मग ते कशी कीड वगैरे लागलेली असते. ते बघा प्रत्येक व्हिडिओमध्ये डोंगराची काळी मैना आपल्याला पाहायला भेटते. ते इथे झालेत आता एंडिंगपर्यंत होतीलच ह्या. हे बघा डोंगराची काळी मैना हिला बोलतात. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतो, कारण का येतो तेव्हा करवंद वगैरे असतातच रस्त्याला. फुलं वगैरे बघा मस्तपैकी टवटवीत झाले आहेत. वाव मस्त वाटतात ना फुलं कवल्या उन्हात. बघा हा आहे केळी आंबा. त्याचा म्हणजे असा केळ्यासारखा लांब आंबा असतो, पण तो सुद्धा आलेला नाही आहे. तिथे मध्ये मध्ये दोन दोन दिसतेत, म्हणजे इकडं हा आलेलाच नाही आहे. बघा आईने गोला म्हणजे भारा बांधलेला आहे फाट्यांचा. त्याला गवला पण बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात काय माहिती नाही. तर बघा चला बघा आमचा परतीचा प्रवास. आईने गोयला घेतलाय, तिला बोलू मी घेतोय तर नाही.
ऊन लागायची सुरुवात झाली. आज आम्हाला पिकलेले आंबेसुद्धा भेटले नाही, म्हणजे रानटी ते मी काल घेऊन गेलेलो होतो. इथे काजू दिसतोय, थोड्याशा काजूच्या बिया भेटल्या, तेवढ्या आम्ही घेतल्या. हे बघा रातांगले, काल पाऊस पडलाय, हे रातांगले आहेत. तर चला कोकणचा अनुभव. आई गेली पुढं, मी चाललोय पाठून. बघा मागच्या व्हिडिओमध्ये हा मी आंबा पडलेला तुम्हाला दाखवला होता आणि हा पांढरा आंबा, आमच्या गावातला फेमस रानटी आंबा, पण तो सुद्धा मोडून गेलेला आहे. तर त्याच्यामुळे इथे एक पण आपला व्हिडिओ आहे बिटके आंब्याचा, तो ह्याच आंब्यावरचा होता, तर तो पडलेला आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला दिसत असेल सर्वांना की मातीवर पावसाची थेंब आहेत, थोडीशी वळी माती आहे, पण आता ऊन पडला तर सुकून झाले. एवढा चिक्कार पाऊस पडला होता आणि विजांचा गडगडाट सुद्धा चालू होता. आज थोडंसं ढग आकाश खुला दिसतोय. टेपरा पहिले सर्वजण टेपरे खर्चटायचे, त्याच्यामुळे छोटे छोटे असायचे, पण आता टेपरेसुद्धा खर्चटायला कोण नाही, तर ते खूप वाढले. तर मंडळी सहज आईसोबत आलो होतो शेतावरच फेरफटका मारायला. काल पाऊस चिकार पडला होता, तर ती म्हटलं चल जाऊन असंच बघून येऊ. तर सकाळी सकाळीच फेरी मारायला आलो, पण काय ह्या वेळेला रानटी आंबे वगैरे काय भेटले नाही, त्यामुळे तुम्हाला दाखवू शकलो नाही. फक्त काजूच्या बिया पडलेल्या होत्या, तेवढ्या थोड्या जमवल्या. जितका दिवस आहे तितक्या दिवस काजूच्या बिया भेटतील, त्याच्यानंतर आपण मुंबईला जाते वेळी त्या काजूच्या बिया भाजू. तर फायनली आपल्याला या ब्लॉगमध्ये पावसाची सर पाहायला भेटली. तर संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळी पावसाने सुरुवात केलेली आहे. मी मागापासून तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतोयच की रात्री खूप पाऊस पडला होता, पण रात्री एवढा अंधार झाला होता, लाईट वगैरे गेली होती, त्याच्यामुळं काय एवढा काय बघायला भेटला नाही पाऊस.
पाऊस आला, पाऊस जोरात पाऊस एकदम.
पण आता पावसाने एवढी सुरुवात केलेली आहे की जबरदस्त, म्हणजे वादळ वाऱ्यासह पाऊस आलेला आहे.
बघा आता काल पाऊस आहे, अजून मोठा येतोय.
तर मंडळी बघा अचानक हा अवकाळी पाऊस पडतोय. आंब्याचे नासधूस, काजू, जांभूळ वगैरे अशा रानटी म्हणजे कोकणातील रानमेव्याची नासधूस सुरू झालेली आहे या पावसामुळे.
आला पाऊस,
तर बघा ना पावसाने चिक्कार धुमाकूळ घातलेला आहे आणि हा नजारा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटतोय.
विजा बिजा चमकते. आता जोरातच आला जरा. जोरा बघा.
भारत गेला आंबा काढाय.
आता आता बघा एवढा जोरात पाऊस, बाप रे किती. काल रात्री पण आला होता, आज म्हणजे संध्याकाळीच पाऊस आला एकदम. आणि हा आता मे महिन्याच्या अगोदरच, म्हणजे मे महिना अर्धवट असतानाच पाऊस. आज आहे 7 तारीख आणि एवढा भला मोठा पाऊस पडतोय, म्हणजे आंब्या काजूंची नुकसानीच तर झालीच ना, कारण का जून पर्यंत पाऊस पडतो, पण हा एवढा पाऊस एवढा लवकर. बघा तुम्हाला या ठिकाणी पाणी सुद्धा दिसेल बघायला. बघा घराच्या बाहेर किती पाणी तुंबलंय, म्हणजे पाऊस किती पडताय तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. बाहेर पण नाही पडू शकत, पोरं खेळत होती आता ती पण खेळायची बंद झाले, एवढा चिक्कार पाऊस पडतोय. बापरे ओजल, पाऊस बघ किती पडला. हा पागोन आहे बघ बघ, हा बघ आपल्या इथं पाणी किती तुंबला होय ना.
पप्पा, मला पाणी घालणार. किती वाजलं?
हे
पाणी काय?
आमच्या घरात उडवशी पाणी.
मारे.
चिनू दादा लय मजा करताय, चिनू दादा लय मजा करताय. जातेस तू पण?
पप्पा मारून
हा
तुला मारायला.
तो टाक इथं, टाक पाणी आलंय तर त्या पाण्यात थोडी इथं टाक मधोमध. ही बघ उंबलून टाकलीस, आता टाकलीस उंबलून. बघा आता थोडा वेळ पाऊस संपलेला आहे, बंद झालेला आहे आणि सूर्यास्त होण्याच्या मार्गावर आहे. तर मंडळी अचानक आला पाऊस आणि आपल्या ब्लॉगमध्ये हे क्षण टिपण्यासारखं आपल्याला भेटलं. तर.